चाफेवाडी येथील पाच वाड्यांची जलजीवन मिशन योजनेची विहीर भर उन्हाळ्यात अटली. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. उन्हाळ्याला आता सुरुवात झाल्याने उन्हाळ्याच्या झळांसोबत आता तालुक्यातील डोंगर दुर्गम भाग असलेल्या परिसरात पाणी टंचाईची झळ बसायला सुरुवात झाली आहे. तालुक्यात शासनाच्या जलजीवन मिशनचं काम काही भागात पूर्ण झाल्यानं त्या वाड्याचा विचार यंदा पाणी टंचाई कृती आराखड्यात केलेला नाही. जलजीवन मिशनच्या माध्यमातून शासनाने गाव पाणीदार करत महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरवला असा प्रचार करण्यास सुरुवात केली. मात्र प्रत्यक्ष चित्र यापेक्षा वेगळे असल्याचे कर्जत तालुक्यात समोर आले आहे. तालुक्यातील चाफेवाडी येथील एक गाव पाच वाड्यांसाठी झालेली जलजीवन मिशन भर उन्हाळ्यात आटल्याने योजनाच फसली आहे. तर पाण्यासाठी पुन्हा महिलांना डोक्यावर हंडे घेत नदीमध्ये खड्डे खणून त्यातून पाणी जमाव करावे लागत असल्याचे भयान वास्तव आहे.
प्रॉब्लेम आहे का माग 2 महिने नळ योजना आली ती, आता नळ योजना नाही, 4 दिवसात पाणी देणार होता. तर आता आमचा जाम परिस्थिती आहे पाण्याची. नदीतून एवढा एवढा डोहारे करतो, त्याच्यामुळं पाणी आम्ही घेऊन येतो डोक्यावरती. जाम परिस्थिती आमची पाण्याची. आम्हाला पाणी या पाहिजे. पाण्यासाठी आम्ही जाम कष्ट करतो. तिची कामं नाही करता येत, कुठे लाकडाला नाही जाता येत, कुठे बाहेर फिरायला जाता नाही येत. आम्हाला पाणी पाहिजे. आखा दिवसभर आम्हाला पाण्यासाठी आम्ही राबतो.
शासनाचा टँकर येतो?
टँकर नाही येत, काय नाही अजून.
मागच्या वर्षी भरपूर
नाही अजून कुणा टँकरच आली नाही अजून. कुणी रोजगार म्हणजे केलीच नाही अजून.
बरोबर. यावेळी
नाही, नाही माहीत काही नाव आहे का.
कधी आलाय का आपल्या भागात?
नाही आला, आला.
म्हणजे ओळखच नाहीये.
नाही, ओळखच नाही.
दरम्यान ग्रामीण पाणी पुरवठा विभाग देखील हतबल झाल्याने बाकीच्या योजनांचे काय असा प्रश्न आता देखील उपस्थित झाला आहे. Karjat Liveसाठी मोतीराम पादीर, कशेळे.